नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, Panchtatva Ayurvedमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. वयाच्या चाळीशी पर्यंत आपलं आरोग्य हे खूप चांगलं असतं, शरीरामध्ये बल हे चांगलं असतं, त्याच्यामुळे आपण फारसे आजारी पडत नाहीत किंवा कोणतंही काम करण्याची क्षमता जी आहे ती चांगली असते. परंतु चाळीशी नंतर काय होतं, आपले जे मेटाबॉलिझम आहे ती स्लो होते, त्याच्यामुळे कोणताही आहार जो आपण घेतो तो फारसा व्यवस्थित पचला जात नाही, वजन वाढतं, शरीरामधली ताकद कमी होते, त्यामुळे लवकर थकवा जाणवतो, जॉईंट्स मधून कटकट असा आवाज येतो. अशा प्रकारची लक्षणं चाळीशी नंतर दिसायला सुरुवात होते. तर ही लक्षणं ही कमीत कमी दिसावीत किंवा उशिरा दिसावीत आणि आपल्याला दीर्घायुष्य प्राप्त व्हावं यासाठी आयुर्वेदाने काही नियम सांगितले आहेत. तर हे नियम काय आहेत ते आज आपण जाणून घेऊया. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा, जेणेकरून आपण आयुर्वेदाचे माहितीयुक्त असे जे व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. वयाच्या चाळीशी नंतर आयुर्वेदाने प्रत्येकाला रसायन औषधीचं सेवन करायला सांगितलेलं आहे. तसं तर ह्या ज्या रसायन औषधी आहेत हे कोणत्याही वयाच्या व्यक्तीने घेतल्या तरीही त्या चांगल्याच आहेत, परंतु चाळीशी जवळ आल्यानंतर किंवा चाळीशी नंतर रसायन औषधीचं सेवन हे जरूर केलं पाहिजे. आता रसायन औषधी म्हणजे काय, तर रसायन म्हणजे जी औषधं अँटी एजिंग काम करतायत, म्हणजेच आपली त्वचा, आपल्या शरीरामध्ये असणारे जे अवयव आहेत त्या सर्वांवर अँटी एजिंग काम करणारं, म्हणजेच त्यांचं स्वास्थ्य हे टिकवण्यासाठी मदत करणारं अशी जी औषधं आहेत त्यांना रसायन औषधी असं म्हटलं जातं. आता ही रसायन औषधी कोणकोणती आहेत, तर त्यामध्ये शतावरी, सफेद मुसळी, अश्वगंधा, आवळा आहे, यासारखी औषधं तुम्ही सेवन करू शकता. आता शतावरी कोण घेऊ शकतं, तर शतावरी फक्त स्त्रियांनीच घ्यायची आहे का, तर असं नाहीये. स्त्री आणि पुरुष अगदी लहान मुलांपासून प्रत्येक जण शतावरीचं सेवन करू शकतो. शतावरी साधारणतः अर्धा चमचा ते एक चमचा दुधामध्ये किंवा तुपासोबत मिक्स करून तुम्ही त्याचं सेवन करू शकता. शतावरी ही वात आणि पित्त दोष ही कमी करणारी आहे, त्यामुळे ज्या लोकांना वात आणि पित्त दोषाचा त्रास होत आहे किंवा ज्यांची वात आणि पित्त प्रधान अशी प्रकृती आहे अशा लोकांनी काही त्रास होऊ नये म्हणून शतावरीचं सेवन केलं तर त्यांच्यासाठी ते खूप फायदेशीर ठरतं. विशेषतः चाळीशीच्या दरम्यान स्त्रियांमध्ये मेनोपॉज येतो किंवा मेनोपॉज पूर्वीची जी लक्षणं आहेत ती दिसायला सुरुवात होते, त्यामुळे स्त्रियांनी शतावरीचं सेवन हे चाळीशीच्या दरम्यान नियमित स्वरूपामध्ये केलं तर प्री मेनोपॉझल जे सिम्पटम्स आहेत ते त्यांच्यामध्ये कमी प्रमाणामध्ये दिसतात. हार्मोनल इम्बॅलन्स जो होत असतो तोही कमी प्रमाणामध्ये होतो. दुसरं रसायन औषध आहे सफेद मुसळी. आता सफेद मुसळी ही फक्त पुरुषच घेऊ शकतात हा एक गैरसमज आहे. स्त्री आणि पुरुष हे दोघंही सफेद मुसळीचं सेवन करू शकतात. ज्यांच्यामध्ये मांस धातू हा क्षीण झालेला आहे अशा लोकांसाठी तर सफेद मुसळी ही खूप चांगलं काम करते.
त्याचबरोबर सफेद मुसळी ही सुद्धा शीत गुणधर्माची आहे. वात आणि पित्त हे दोन्ही दोष कमी करणारी आहे. त्यामुळे ज्यांची वात पित्त प्रधान प्रकृती आहे किंवा वात आणि पित्ताचा ज्यांना त्रास होत आहे अशा लोकांसाठी सफेद मुसळी ही खूप चांगली आहे. तिसरं रसायन औषध आहे अश्वगंधा. आता अश्वगंधा सुद्धा फक्त पुरुषच घेऊ शकतात हा गैरसमज आहे. स्त्री आणि पुरुष दोघंही अश्वगंधाचं सेवन करू शकतात. अश्वगंधाचं सेवन केल्यामुळे ज्या लोकांना शांत झोप येत नाहीये त्यांना शांत झोप लागते. रात्री झोपताना एक कप म्हशीच्या दुधामध्ये जर तुम्ही अश्वगंधा पावडर मिक्स करून किंवा त्याचा क्षीरपाक करून जर त्याचं सेवन केलं तर त्यामुळे शांत झोप लागते. तर क्षीरपाक कसा बनवायचा आहे? एक कप दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये एक कप पाणी टाकायचं आणि एक चमचा अश्वगंधाची पावडर त्यामध्ये टाकायची आहे. हे मिश्रण गॅसवर चांगलं उकळायचं आहे की जोपर्यंत त्यातला पाण्याचा अंश जो आहे तो उडून जात नाही तोपर्यंत ते उकळायचं आहे. त्यानंतर उरलेलं दूध हे गाळून घेऊन कोमट असताना त्याचं सेवन करायचं आहे. अश्वगंधा ही वात आणि कफ कमी करणारी आहे तर पित्त वाढवणारी म्हणजे उष्ण गुणधर्माची आहे. त्यामुळे ज्या लोकांना उष्णतेचा त्रास होतोय, पित्ताचा त्रास होत आहे किंवा उन्हाळ्याचे दिवस आहेत अशा वेळेस याचं सेवन हे कमी प्रमाणामध्ये करावं. दुसरा जो नियम आयुर्वेदाने सांगितला आहे तो म्हणजे सफेद पदार्थ टाळायचे आहेत. आता कोणते सफेद पदार्थ टाळायचे आहेत तर त्यामध्ये सगळ्यात पहिला येतो ते म्हणजे साखर. साखर ही चाळीशी नंतर शक्यतो सेवन करूच नाही. कधीतरी आपण साखर एखाद्या पदार्थामध्ये महिन्यातून किंवा पंधरा दिवसातून तुम्ही घेऊ शकता, परंतु चाळीशी नंतर डायबिटीस होण्याचं प्रमाण हे खूप जास्त असतं. त्यामुळे चाळीशी नंतर तुम्ही व्हाईट शुगर ही शक्यतो टाळावी. दुसरा जो पांढरा पदार्थ आहे तो म्हणजे मीठ. आता मीठ म्हणजे आपण जे सोडियम क्लोराईड म्हणतो त्यामुळे सुद्धा वॉटर रिटेन्शन शरीरामध्ये जास्त प्रमाणात होतं, त्यामुळे ब्लड प्रेशर वाढण्याची शक्यता ही जास्त होते. त्यामुळे चाळीशी नंतर तुम्ही आपलं जे साधं मीठ आहे त्याच्याऐवजी तुम्ही सैंधव मिठाचा वापर जर केला तर त्याच्यामुळे शरीरामध्ये वॉटर रिटेन्शन होत नाही, ब्लड प्रेशरचा जो त्रास चाळीशी नंतर होतो त्याला प्रतिबंध होतो. त्याचबरोबर सैंधव मीठ हे शरीरामध्ये वात, पित्त आणि कफ ह्या तिन्ही दोषांना संतुलित ठेवण्याचं काम करतं. त्यामुळे पांढऱ्या मिठापेक्षा सैंधव मीठ हे अतिशय चांगलं आहे. तिसरा पदार्थ मैदा. मैदा याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाण हे अजिबातच नसतं, त्याचशिवाय ते पचायलाही जड असतो आणि चाळीशी नंतर आपलं मेटाबॉलिझम हे स्लो झालेलं असतं. त्यामुळे जेव्हा आपलं पचन हे मंद झालेला आहे त्यावेळेस आपण जड असं अन्नपदार्थाचं जर सेवन केलं तर त्याच्यामुळे वेट जास्त प्रमाणामध्ये वाढणं, पोटाचा घेर वाढणं किंवा डायबिटीस, ब्लड प्रेशर सारखे आजार होणं याची शक्यताही जास्त प्रमाणामध्ये वाढते. त्यामुळे मैदा हा चाळीशी नंतर तर अजिबातच सेवन करू नये. तिसरा नियम आहे नियमित स्वरूपामध्ये अभ्यंग करणं. आता अभ्यंग करणं हे प्रत्येकासाठी उपयुक्त असं सांगितलेलं आहे, परंतु चाळीशी नंतर तर नियमित स्वरूपामध्ये तुम्ही अभ्यंग केला पाहिजे. अगदी रोज होत नसेल तर एक दिवसाआड करू शकता किंवा आठवड्यातून एकदा का होईना ते तुम्ही नियमित स्वरूपामध्ये केलं पाहिजे. अभ्यंग हे का केलं पाहिजे, तर अभ्यंग करणं म्हणजेच तेल लावून मसाज केल्यामुळे शरीरामध्ये वाढलेला वातदोष जो आहे तो नियंत्रणामध्ये राहतो. चाळीशी नंतर आपोआपच शरीरामध्ये वातदोष वाढतो, त्याला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी किंवा संधिवाताचा त्रास होणं किंवा शरीरामध्ये हाडांची जे झीज होत आहे ते कमी प्रमाणामध्ये होण्यासाठी, सांध्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी नियमित स्वरूपामध्ये अभ्यंग केलं पाहिजे. आता अभ्यंग करण्यासाठी ऋतूनुसार तुम्ही तेल सिलेक्ट करू शकता. आता आयुर्वेदाने तिळाचं तेल हे अभ्यंग करण्यासाठी सर्वात उत्तम असं सांगितलेलं आहे, परंतु ज्या लोकांना उष्णतेचा त्रास होतोय किंवा उन्हाळ्याचे दिवस आहेत अशा काळामध्ये तुम्ही खोबऱ्याचं जे तेल आहे ते सुद्धा मसाज करण्यासाठी वापरू शकता. चौथा नियम आहे नियमित स्वरूपामध्ये व्यायाम करणं. आता व्यायाम करणं हा का गरजेचा आहे, तर थोडक्यात उदाहरण जर पाहायचं म्हटलं तर एखादं मशीन बघा, ते तुम्ही वापर करत नसाल किंवा एखादी कोणतीही गोष्ट आहे जिचा तुम्ही वापर करत नाहीयेत आणि ती अशीच ठेवून दिलेली आहे, तर काय होतं, ती वस्तू खराब होते, त्याचे पार्ट्स खराब होतात, त्याला गंज लागतो, त्याच्यामुळे ती वस्तू खराब होते. परंतु जर एखादी वस्तू आपली वापरात येत असेल, नियमित स्वरूपामध्ये आपण तिचा वापर करतोय, तर ती वस्तू आहे किंवा मशीन असेल ती चांगल्या अवस्थेमध्ये राहते. तसंच आपल्या शरीराचं सुद्धा आहे. जर आपण शरीराची हालचाल कमी प्रमाणामध्ये केली तर आपल्या शरीराची झीज ही जास्त प्रमाणामध्ये होते, आपलं मेटाबॉलिझम सुद्धा कमी होतं. त्याच्यामुळे वातदोष जो चाळीशी नंतर वाढतो तो जास्त प्रमाणामध्ये वाढतो, अग्नी मंद होतो, त्यामुळे आहार व्यवस्थित पचत नाही आणि वेगवेगळ्या प्रकारचे आजार त्याच्यामुळे उत्पन्न होतात. पाचवा नियम आहे शांत आणि चांगली झोप घेणं. आता चांगली झोप लागणं हे का महत्वाचं आहे, तर आयुर्वेदाने त्रय उपस्तंभ सांगितलेले आहेत, म्हणजे तीन उपस्तंभ सांगितलेले आहेत की जे आपलं आरोग्य टिकवण्यासाठी अतिशय गरजेचे आहेत. त्यापैकी निद्रा हा एक आहे. तर निद्रा आपल्या शरीर हे निरोगी ठेवण्यासाठी खूप गरजेची असते. आता झोप लागते परंतु तू शांत झोप लागत नाही किंवा खूप कमी वेळ झोप लागते, अशा वेळेस काय होतं किंवा उशिरा झोपतो आणि सकाळी उशिरा उठतो, याच्यामुळे काय होतं, शरीरामध्ये जे दोषांचा समतोल आहे तो बिघडतो. जर तुम्ही रात्री उशिरा झोपत असाल तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये वात आणि पित्त दोष वाढतो.
सकाळी उशिरा उठत असाल तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये कफदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढतो. त्यामुळे जे दोषांचं संतुलन व्यवस्थित असायला हवं ते राहत नाही आणि त्यामुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात. आता शांत आणि नियमित झोप लागण्यासाठी काय करायचं, तर आपले जे तळपाय आहेत त्याला तुम्ही तेल किंवा तूप लावून मसाज करायची आहे. आता तेल किंवा तूप लावून हलक्या हाताने मसाज करणं याला पादाभ्यंग असं म्हटलं जातं. त्याचबरोबर तुम्ही नाकामध्ये एक ते दोन थेंब गाईच्या तुपाचे किंवा को-, कोकोनट ऑइल म्हणजेच खोबऱ्याचं तेल आहे त्याचेही एक ते दोन थेंब दोन्ही बाजूला नाकामध्ये जर तुम्ही टाकले तर त्यामुळे तुम्हाला शांत झोप लागायला मदत होते. शांत झोप लागण्यासाठी तुम्ही प्राणायाम आणि मेडिटेशन हे सुद्धा नियमित स्वरूपामध्ये केलं पाहिजे. त्यामुळे तुमचं मन शांत होतं. मन शांत राहिलं तर त्याच्यामुळे तुम्हाला झोप शांत लागते. वेगवेगळ्या प्रकारचे जे स्वप्न पडतात किंवा मनामध्ये विचार येतात त्यामुळे झोप लागत नाही, हा सर्व त्रास त्याच्यामुळे कमी होतो. सहावी गोष्ट जी सर्वात महत्त्वाची आहे ती म्हणजे तुमचा आहार हा षड्र षड्रसात्मक आणि सात्विक असा असला पाहिजे. कोणताही आहार की जो अतिशय तिखट आहे किंवा वात वाढवणार आहे, अतिशय तेलकट आहे, कोरडं अन्न आहे किंवा शिळं अन्न आहे, असं अन्न हे चाळीशी नंतर खाणं टाळावं. आपल्या आहारामध्ये गाईचं तूप एक चमचा दरवेळेस असलं पाहिजे हे लक्षात ठेवलं पाहिजे. शिळं अन्न किंवा बेकरी प्रोडक्ट्स आहेत किंवा कोरडं अन्न आहे हे खाणं शक्यतो चाळीसी नंतर टाळावं, कारण त्यामुळे वातदोष हा अधिक प्रमाणामध्ये वाढतो. चाळीशी नंतर नैसर्गिकरित्या आपल्या शरीरामध्ये वातदोष हा वाढायला सुरुवात झालेली असते. त्यामुळे जे अन्न पदार्थ हे वात वाढवत आहेत ते टाळणं हे खूप गरजेचं आहे. थोडक्यात जर म्हटलं तर निरोगी आणि दीर्घायुष्य प्राप्तीसाठी तुम्ही शुद्ध, सात्विक आणि षड्रसात्मक असा आहार सेवन केला पाहिजे, योग्य प्रमाणामध्ये व्यायाम केला पाहिजे आणि जो आहार तुम्ही घेत आहात त्याच्यामध्ये साखर, मैदा आणि मीठ ह्याचं प्रमाण हे कमी असलं पाहिजे किंवा नसावं. त्याचबरोबर तुम्ही रसायन औषधींचं सेवन हे नियमित स्वरूपामध्ये केलं पाहिजे, जेणेकरून तुमचे अवयव जे आहेत त्यांचं स्वास्थ्य टिकवण्यासाठी त्याची मदत होईल. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा, जेणेकरून अजून लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. धन्यवाद.